ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या कथा. आत्तापर्यंत प्रभुचरित्रातल्या अद्भुत रमणीय रसाळ कथा आपण ऐकल्या. प्रभूंचे सर्व चरित्र कोणालाच माहीत नाही. ही प्रभुचरित्राची फक्त एक सामान्य रूपरेषा आहे. प्रभुचरित्र एखाद्या विशाल महासागरासारखे आहे. आत्तापर्यंतच्या कथाभागावरून प्रभूंच्या अद्भुत योगसामर्थ्याची व लोकोत्तर गुणांची थोडीफार ओळख आपल्याला झाली. श्रद्धा आणि भक्ती वाढवण्यासाठी त्याचा नक्कीच उपयोग होईल. यापुढच्या काही भागांमध्ये आपण प्रभूंचा सीमित मानवदेहातून विश्वात्मक रूपात झालेला प्रवास ऐकणार आहोत. प्रभूंचा दरबार आध्यात्मिक आणि दिव्य होता. या दरबारात प्रभू, देवी बय्याम्मा, दादा महाराज, तात्या महाराज आणि व्यंकम्मा हे पंचायतन होते. अंतर्यामी ते सर्वजण एका दैवी शक्तीने बांधले गेले होते. या पंचमूर्ती हळूहळू एकामागून एक आपल्या निजधामास निघून गेल्या. त्यांनी त्यांचे सीमित मानवदेह सोडले असले तरी चैतन्य रूपाने आजही ते आपल्या भक्तांसाठी इथेच आहेत. दादा महाराजांनी प्रथम प्रयाणाचा मान मिळवला. काही दिवस प्रभू आणि दादा महाराज एकांतात होते. त्यानंतर दादा महाराजांनी संन्यासाश्रम स्वीकारला. आईच्या ऋणातून मुक्त होण्याचा हा मार्ग शास्त्राने सांगितलेला आहे. प्रभूंनी आणि दादा महाराजांनी मातेचे सांत्वन केले. त्यानंतर मातेच्या आज्ञेने ब्राह्मणांचा वेदघोष चालू असताना साधू बैराग्यांच्या गराड्यात प्रभू, मातोश्री आणि सर्वांसमक्ष ब्रह्मरंध्र भेद करून त्यांची प्राणज्योत ब्रह्मरूपी लीन झाली. तो दिवस होता फाल्गुन शुद्ध प्रतिपदा शके 1783. दादा महाराज व्यवहारात फारसे नसायचे. ते कोणाशी फारसे बोलायचे नाही. नेहमी परब्रह्माच्या ध्यानात, एकांतात, आत्मसुखात तल्लीन असायचे.
ते परमसमर्थ योगी पुरुष होते. गोर गरीब, दीन दुबळे, गोसावी, बैरागी, फकीर या सगळ्यांवर ते प्रेम करीत. ते एक प्रेमळ बंधू आणि आज्ञाधारक पुत्र होते. त्यामुळे त्यांच्या जाण्याने माणिकनगर त्यांच्या पित्यासमान मोठ्या भावाला पारखे झाले. त्यांची समाधी संगमावर आहे. तिची नित्य पूजा अर्चा होत असते. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.